मामाचा गाव अर्थात माझे आजोळ. माझे आजोळ मोंड, तालुका देवगड, तेव्हाचा जिल्हा रत्नागिरी आणि आत्ताचा सिंधुदुर्ग येथील कार्लेकरांच्या घरी कार्लेकरांच्या घरी हे माझे आजोळ. माझ्या आजोळी मला 3 मामा, 3 मावशा, 3 आज्या होत्या. आम्ही आत्ते, मामे, मावस मिळून एकूण 15 एक भावंडे होतो. बहुधा सर्वच जण शाळेच्या मे महिन्यातील सुट्टीत मोंडला एकत्र जमत असायचो. आमच्या सर्वांच्या आया इतर पै पाहुणे मिळून असे 30-40 जण मोंडला जमत असू. हल्ली आपण इतक्या सुबत्तेमध्ये राहत असूनही 2 पाहुणे येणार असतील तरी आपल्याला कोण संकट वाटते. माझे मामा काही मामाच्या गावाला जाऊया या गाण्यातल्यासारखे तालेवार नव्हते, खाऊन पिऊन सुखी होते इतकेच. मग माझे मामा आणि मामी इतक्या जणांचा महिना महिनाभराचा मुक्काम कसा निभावून नेत असतील याचे आता खूपच नवल वाटते. माझ्या संपूर्ण आयुष्यात मी पाहिलेले एकमेव आदर्श आणि अचंबा वाटावे असे माझ्या मामांचे खरेखुरे एकत्र कुटुंब होते. सर्वात मोठा नाना मामा हा महसूल खात्यात मामलेदार पदापर्यंत पोहोचलेला होता. तो होता कुटुंब प्रमुख. माझे सख्खे आणि चुलत आजोबा यांचे अकालीच निधन झालेले होते. घरात 2 विधवा आज्या आणि एक घरातून कायमच्या निघून गेलेल्या काकांची पत्नी काकू आजी, 4 विवाहयोग्य बहिणी, 2 धाकटे भाऊ अशा सर्व कुटुंबाचा भार त्याच्यावर वयाच्या 17-18व्या वर्षापासूनच पडलेला होता. ते सर्व त्याने कसे निभावून नेले ते देवच जाणे. त्याची बदलीची नोकरी होती. रत्नागिरीच्या बिराडात नाना मामा आणि सुमती मामीने सर्वांचे सर्व काही केले. ज्यांना शिकायची आवड होती त्यांना शिकवले, बहिणींचे विवाह करून दिले, आज्यांची देखभाल केली. माझी या मामाकडून मामे भावंडे म्हणजे डॉक्टर श्रीकांत, याला आम्ही तात्या म्हणतो, तो भूगोल विषयातला तज्ज्ञ आहे, डॉक्टरेट मिळवलेला, एक चांगला लेखक. त्याने विविध भाषांवर अनेक पुस्तके, कादंबऱ्याही लिहिलेल्या आहेत. त्याच्या मार्गदर्शनाखाली भूगोल विषयात डॉक्टरेट करणारे विद्यार्थी अभ्यास करतात आणि प्रबंध सादर करतात. मला डोळस वाचक बनवण्यात त्याचाही सहभाग आहे. मामे बहीण रेखा ही सासरी सुखात आहे. धाकटा अविनाश हा BAMS doctor आहे रत्नागिरीला. तर हा नाना मामा हा माझा मधू मामा, वसंत मामा, माझी आई आणि 2 मावशांचा चुलत भाऊ होता. आणि मला ते पहिल्यांदा कधी कळले तर मला लिहिता वाचता यायला लागल्यावर. इतर 2 मामांचे नाव मधुकर गोविंद कार्लेकर, वसंत गोविंद कार्लेकर. मग याचे नाव नारायण दत्तात्रय कार्लेकर कसे असा मला प्रश्न पडला तेव्हा. असो, तर असे ते आदर्श एकत्र कुटुंब होते.
माझ्या आजोळच्या घरात इंग्रजी सुविचार लिहिलेले असत. बहुधा वसंत मामाने ते लिहिलेले असावे. ओटीवरल्या झोपाळ्यासमोरच्या भालावर लिहिलेले होते, Nothing is difficult for a man who is fired by ambition. महत्वाकांक्षी माणसाला कोणतीही गोष्ट अशक्य नसते. लहानपणी या वाक्याने केलेला संस्कार आजही ठळकपणे मनात आहे आणि खूप खूप ताजा आहे. धाकटा मामा म्हणजे वसंत मामा लहानपणापासून शिक्षणाचे महत्त्व नीट समजलेला. माझा वसंत मामा स्वतः BA English होता, पण इंग्रजी इतके फरडे की तो MA इंग्लिशचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांची इंग्रजीची शिकवणी घ्यायचा. मला शाळेत कॉलेजात इंग्रजी लिहिता वाचता किंवा बोलता यायला लागल्यावर मामाने विचारलेला एक प्रश्न आजही माझ्या स्मरणात आहे. मामाने विचारले, तू तुझ्या वडिलांचा कितवा मुलगा आहेस? या वाक्याचे इंग्रजीत भाषांतर करून सांग. माझ्यासाठी तर तो यक्षप्रश्नच होता. मी हात टेकल्यावर त्याने त्या वाक्याचे इंग्रजी भाषांतर सांगितले, What son are you to your father? माझ्या हनुवटीचा आकार बघून वसंत मामा मला शिवाजी अशी हाक मारत असे. वसंत मामा काही लेखन करायचा. रत्नागिरी रेडिओ स्टेशनवर त्याचे काही कथावाचन वगैरे कार्यक्रम सुद्धा होत असत. मामाची स्वतःची 100-200 पुस्तकांची लायब्ररी होती. अतिशय व्यवस्थितपणे विषयवार कपाटात लावून ठेवलेली पुस्तके मामाकडे गेलो की भरपूर वाचन होत असे. अट मात्र एकच होती, पुस्तकांच्या पानांना खुणेच्या घड्या, दुमड वगैरे घालायचे नाही आणि वाचून झाल्यावर पुस्तक जिथल्या तिथे ठेवले गेले पाहिजे. वसंत मामाचे खूप मित्र होते. रत्नागिरीला ते मामाकडे अभ्यास करायला येत. मामा तेव्हा पोस्टात नोकरीला होता आणि हे सर्व टोळभैरव बेकार. त्यातल्या एका मित्राने मामासाठी स्नानघराच्या दारावर एक निरोप खडूने लिहून ठेवलेला मला आठवतोय. नोकरीत नोकरी मास्तरकी, धंद्यात धंदा भिक्षुकी, आता तरी एखादी नोकरी मिळवून दे रे बाबा वशा. वसंत मामाची कोणाशीही अगदी सहज मैत्री होत असे. माझे खोपोलीचे मित्रही त्याचे लगेच मित्र झालेले होते. हे माझे 8-10 मित्र मोटरसायकलवरून गोव्याला गेले होते. मामा तेव्हा सीमेवरील बांदा या ठिकाणी पोस्टमास्तर होता. मामाने त्या सर्वांची एक रात्र राहायची व जेवणा खाण्याची सोय चक्क पोस्टाच्या ऑफिसमध्येच केलेली होती. आजही माझे मित्र ती आठवण आवर्जून काढतात. मामा विश्व हिंदू परिषदेचे काम करत असे. मामा खोपोलीला आलेला असताना माझ्या त्यातला एखादा मित्र 1-2 दिवस झाले तरी भेटला नाही की मामा त्याला विचारत असे, अरे तू काय माणूस आहेस की मुसलमान? मामाला सेवानिवृत्त झाल्यावर खूप खूप गोष्टी करायच्या होत्या. मात्र निवृत्त झाल्यावर एका दुसऱ्या वर्षातच त्याचे निधन झाले. वसंत मामा आणि सविता मामी यांना 3 मुले. शेखर हा सध्या एअर इंडियामध्ये नोकरीत आहे. संस्कृत नाटके आणि प्रवास हा त्याचा आवडता छंद. दुसरा राजशेखर हा सावंतवाडी येथे वैद्यकीय व्यवसाय करतो. तो सुद्धा BAMS doctor आहे आणि तो सुद्धा अखिल भारतीय विद्यार्थी परिषद वगैरे गोष्टींमध्ये सतत कार्यमग्न आहे. धाकटी मृणाल ती सुद्धा सावंतवाडीतच असते. मधुमामा घरीच मोंड येथे राहत असे. तो घरचे एक दुकान आणि 100-150 कलमी आंब्यांची बाग आणि काही किरकोळ भात शेती करत असे. माझी मामी शैला मामी ही सुद्धा मधुमामाबरोबर अगदी पुरुषांच्या सारखी मेहनत आणि मदत करत असे. हा मामा खरे तर शिकलेला होता. काही काळ त्याने शिक्षक म्हणून शाळेत नोकरीही केलेली होती. दुकान, सॉमिल असे उद्योगही त्याने करून पाहिले, पण त्यात फारसा आर्थिक लाभ झाला नाही. हा मामा अतिशय रागीट, पण कसे कोण जाणे त्याच्या माझ्यावर खूप जीव होता, आजही आहे. शैला मामी सुद्धा आम्हा सर्व भाचवंडावर खूप प्रेम करत असे. या मामा मामीला 4 मुली. पुष्पा ती आता हयात नाही, पद्मा ही देवगडला आहे, प्रतिभा ही रत्नागिरीला आणि वर्षा ही माणगावला आपापल्या सासरी असतात. या मामा आणि मामीला अजून एक मुलगी आणि मुलगाही होते, पण ती दोघेही अशीच माझ्या सख्या 2 बहिणी आणि एक भाऊ यांच्याप्रमाणेच 3-4 वर्षांची असताना तशाच असाध्य रोगाने, तशाच असाध्य आजाराने अकाली निवर्तली.
माझे आजोळ हा विषय सांगायला पुरा करायला गेलं तर जवळजवळ अर्धा तास लागेल, पण आपल्या ऐकण्यामध्ये एक प्रकारचे सातत्य राहावं, कंटिन्युटी राहावी, रसभंग होऊ नये म्हणून ह्या भाग थोडा छोटा ठेवला आहे आणि पुढच्या भागात मात्र थोडं उरलेलं सविस्तर वर्णन सांगणार आहे. आमच्या या eezeeBuzz चॅनेलला आपण भेट दिलीत, आमचा व्हिडिओ पाहिलात, याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि आपला खूप आभारी आहे. तुम्हाला यातले व्हिडिओ आवडले तर आवर्जून लाईक करायला विसरू नका. तुमचं प्रोत्साहन हीच आमची ताकद आहे. तुमच्या संपर्कातील व्यक्तींना आणि ग्रुपवर हे व्हिडिओ फॉरवर्ड करायला विसरू नका आणि मुख्य म्हणजे आमचं चॅनेल सबस्क्राईब करा अशी विनंती आहे. पुन्हा एकदा धन्यवाद, आभार.